वनी गजानन महाराज त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव विद्या कायेन वाचा
बुद्ध्या स्वभावा प्रकृती स्वभावा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
करोमि मोरया मोरया विवरताने तुझीच सेवा करू काय जाणे.
तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तू घाल पोटी.
ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, ठिकाणी ते ते तुझे रूपाय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती हुजीर मामा की
मोरया. जय.
जय.
ऐकला तर ह्यांचंच ऐकलं. काय मी
चला केली भरपूर आरती नाही
काय केली काय मी याला तुला काय काय वाघ मांग लागलाय तुझ्या? हा तर काय आरती सुरुवाती कधी करतो, सपवतोस कधी? काय मी आला आरत्या करता
सपोज म्हणे बाकीचं कोण म्हणत नाही.
काय बाकीचं कोण म्हणा देशील तर ना तू?
अरे बसू नका, आरती करून घ्या आधी, नंतर काय ते बसा.
म्हणा देशील वय. हा पोरगा कुठे गेला?
काय काय हा बघा आता आला.
आरती करून घ्या नंतर बसा.
आरती झाल्या.
अरे होतील कधी, मागच्या घरात चाय तेवढीच पियाला, चाय तेवढीच पियाला मागच्या घरात.
हा
तो आरतीला आलेला.
तुला खा आरतीला आलेला का खायला आलेला?
अरे गणपती आहे त्या निमित्तानं कोणतरी देणार आहे, इतर दिवशी कोण देतय? तू कधी कोणाला दिलंच आहेस काय?
का तुला कोण उभं करीत नाही तर सांग ना.
काय सांगतो.
हा
अरे पण आरती म्हणायला झालं तर पहिलं कडवं आणि शेवटचं कडवं, मधल्या कुठं आरती येतात की नाही?
अरे काय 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 तू पण त्याची बरोबर काय मांग फिरत फिरत घ्यायचं नाही, गप मुकला व्हायचं.
काय पहिलं कडवं सगळ्या आरती मी एकट्यान म्हटल्यात खालच्या घरापासून वरच्या घरापासून.
पहिल्या कडवं आणि शेवटचं कडवं, मधल्या आरती कोण म्हणणार?
आता हलवा पुढे उद्याचा दिवस आहे, अजून पाच दिवस आहे.
अरे समोर दे ह्यांचं काय तर बघा आधी. हा अरे देव घरा शैली तेवढे तरी चार दिवस दारव्हा पिऊ नका रे. हा
तू कोणाला सांगतो याला?
काय
अरे त्या सकाळी तोंड धुवायला जातात तर दारू पिऊन येतात.
हा
ए, तुझ्या पैशाची भीतो काय रे?
कोणाच्या पण पैशाची पी, पण सहा महिन्यात एकदा तरी डोलं उघड.
ए तात्या, याला सांगून ठेव, नाही तर मुरगडून टाकीन.
हा काय <laughs> मी आला.
हम्म चड्डी सावरते का आपल्या आपल्याला? मला वाल्यात घालीन धुवून तिकडं खाली बस.
हे बघ, हे बसव रे त्याला, उभे करा, बसव त्याला.
वाटवला झाला तर
बस लाव पाया
सहा महिने काढेल जेमतेम वाट.
हॅलो हॅलो
हा काय आहे
परसाने त्याला त्या
गणपती आलेले घरात फुटान
मग कुठं नाही म्हणजे आता परसाई द्यायला नाही ते घ्या खा ना, काय फुटा नाही फुटा काय तुला काय हवं आता लेवी
तात्या. अरे ह्या फुटाण्याकडे बघवत नाही हो आता.
काय
अरे मेल्या त्या करोना कालापासून फुटाणा आणि त्या सगळा सारखंच दिसायला लागलाय मला.
काय मी आला सांगतो
शपथ बघ त्या करोना आणि फुटाण्यासारखा दिसतो की नाही.
एकदा मापा
काय आहे?
दुसऱ्याकडे मापाकडेच बसू नको. स्वतःकडे काय वाटलं?
फरसान फरसान वाटलं.
ऐंशी रुपये किलो आलं, त्या पोराने टाकून द्यायला नाही. ऐक,
कोण खा सांगतो खा वाटू. अरे बेडका चायचं कोप घेऊन असं तीन फुगचा घालून बापूस बोटा चुपत होता.
अरे बा ते चाय गोड लागला म्हणून त्यानं ते केला असेल, नाही तर काय सांगितलं होतं मला, म्हणतो काय द्याला म्हणतो या शिवरामाय.
काय चाय गोड लागली तू सांग.
अरे फरसान मेला चिवट होत होता नराम कधीच तर.
झालं झालं
नराम नाही सगळं चांगलं होता गेल्या महिन्यात आणलेलं फरसान.
काय गेल्या महिन्या महिनाभराचा फरसान पोरांना घातलं
काय कधी?
अरे तीस तारखेच्या वेळी आणलेलं, आता दिवस तारीख बदलली म्हणून
मी आला. अरे
अरे पण नरम पोरांना फरसान वाटतोस काय म्हणू तू?
नराम झालेलं नाही केलेलं होतं.
म्हणजे
मला चावत नाही म्हणून आज मी डाबायचं झाकण सेल लावता, मग नरम झालं की चावता मला.
काय मी आला सांगतो.
तच पोरांना वाटतोस.
तर मी ऐक मग मी खाणार तर तुम्हाला देणार.
अरे निदान द्यायचं तर निदान चांगलं तरी द्यायचं रे, नाही तर काय मी आला काय लांजातून त्या बेंडखल्याकडनं आणलं असतंच ना एक नंबर फरसान.
कसलं चांगलं काय आणून दे उद्या वाटता.
हा आम्ही ते पण तू म्हणजे काय आमच्याकडे काय खायला माणसं येत नाही काय मी याला सांगतो.
मग तुझी घरात वाटणार तू.
हे ह्याच्या नादाला काय लागता वय, नाही तर काय.
हा तू तुला वाटायलाच नको. हा माझ्या नादाला काय लागता वाय.
चला आज आरती लवकर उरकले, उद्याचं काय ते नियोजन करा. आज कशा वेळेवर बरोबर सुरू झाले आणि वेळेवर संपलेले आहेत बरोबर काय रे? हा
नियोजन करायचं काही गरज नाही.
का
एकदा वरण आरती होणार, एकदा वाडीत खालनं आरती चालू कर. ह ठरलेलं असंच व्हायचं. आज विश्वासकडे आरती सोपलेली आहे, उद्या विश्वासकडे चालू करायच्या, खाली रामाकडे सोपवायच्या.
होय
फक्त याच्या सामानाचा विचारून घे.
हा हा अरे होय होय बा
होय, काय सामानाचं?
नाही बरोबर आहे. अरे गेल्या वर्षी तू चार दिवस तुझ्या सामानाच्या इथे गेले आहेत.
नाही नंतर हा
तुमच्यामुळे भानगडी झालेली आहे गेल्या वर्षी, नाही तर काय?
ताणून बोल नको. अबा सगळी माणसं जवळ बसली, हलू बोल जरा.
हलू बोल म्हणजे भानगडी तुमच्यामुळे झाली आणि माझ्यावर घालता तुम्ही.
प्रत्येक वेळेला का
आमचे मुलं कसं काय रे?
बघ हा असा आहे.
गेल्या वर्षी पाच दिवसाचा गणपती, त्याच्यात तुम्ही दोन वेळा ढोलका फोडलं.
हा हा
ढोलका भरायला पैसा कोण देणार? पैसा देऊन ठेवलं होतं.
शब्द नीट वापर. ढोलकं फोडलं नाही फुटलं
फुटायला कसं? एकदा ठीक आहे, एकदा फुटलं, दुसऱ्यांदा परत फुटलं कसं?
तरच सांगताय ढोलका फुटला फोडली नाही कुठं उगत तुझा तुझा ढोलका होता का नाही ठेवलेला
दहाच विचारतोय फुटलं कसं? आणि इकडं
आणि याकडे ढोलकं ठेवलेलं. गण्याचा माजरू गेला आणि खरडवला तेव्हा हा विषय झालेला होता.
अरे पण हा गावकी ढोलका तुम्हाला सांभाळता येत नाही काय मला सांग?
गावकीचा ढोलका का तुझा ढोलका? आधी हा विषय मी घे पहिल्यांदा.
अरे पण गावकी वापरते ना.
गावकी वापरते पण तुला पण काळजी नको का आपल्या हाताराची?
अरे
काय ते मग तू उद्यापासून तुझा आणू वाजव.
माझा दमला आता फुटेला लागलाय तुमचा. हा हो आमचं होतं तेव्हा आम्ही दुसरीसाठी वाजवली.
अरे पण आता भरायला किती रुपये लागतात?
अरे आमचं होतं तेव्हा आम्ही भरलेलं ना जरा वाडीसाठी चार पैसे घातले होतं काय मोठं झालं.
त्यांना विचार किती रुपये लागतात भरायला तर.
अरे गंगारामा कसे एवढा करवातोस आहे
अरे काय प्रत्येक विषयात
अरे ह्याला सांगून ठेव.
नाही तर काय.
त्याचं हाय.
अरे त्याचा माजराला काय कळतंय का? तर माजरू गेलं आणि त्याला खरं वडला तर फुटलं, त्याला बरं वाटलं म्हणून परत त्याला खरं वाढला.
नाही तर काय.
तुला पण कळायला नको आपलं हत्यार कसं ठेवायचं तर.
अरे तात्या गावकीचा हात्यार म्हटलं
अरे गावकीचा
अरे गावकीचं काय
सकाळी नको.
हवा हवा तू आधी हाताला माझ्या जर कापड बिपाड लावून ठेव ना, कशा
गावकीचं नाही ते काय असं कसं हात्यार उघड्यावर टाकतो खुल्ला कुठला. बरं असू दे, आता झालं ना, तुझी हौस आहे की नाही मला सांग.
हौसीचा विषय नाही आहे.
मग
गणपती आरतीला ढोलका नको काय मला सांग.
हा तुला कळतंय.
अरे हवा आम्हाला पण आता तू इतके वर्ष भरतोस, तुला वाजवता तरी येते व्यवस्थित. आम्ही काय बोलताव काय, पण आपल्या म्हणताव आम्ही असं ते.
अरे पण आमचे दुसरे वाजवत आहेत ना, त्याच्यातच आम्ही हौस मानून घेता आहे.
अरे असू दे रे पाक बस. हा कसं मग मग
तर राग तुम्हाला तिथंच आहे, तुमचं आहे पण तुम्हाला वाजव दुसरा वाजवतो तुमची, तेव्हा तुम्हाला झालेला आहे.
अरे असू दे, तुझीकडे मोठेपण आहे, तुझ्या हत्यारामुळे आज चार जण शिकतात आहेत, मोठं होतात आहे, सगळीकडे जातात आहेत.
हा ह्याला सांग.
हा त्याच्यामुळे बघ तुला हा कळतंय की नाही मला सांग, तुला कळतंय की नाही?
त्याला सगळा तू काय समजावतोस कोणाला?
अरे मला कळतंय,
अरे काय आता सांगायचं कसं काय काय
हा बघा उद्याचा ठरवा फक्त ह्याचा हत्याराचा सांग.
हे बघ, हे बघ, तुझा तू हत्यार घेणे, तुझा तू वाजवून तुझा तू घेऊन जा बरी.
तू मला सांग,
हा
माझ्या हाताला हात लावायचा नाही, आपला हौस आहे.
आम्हाला हौस पण नाही.
हा
हा हा ह्या झालं, ह्याचं संपलेलं आहे.
आम्ही टालावर करू तात्या. हा
हा आता बघ उद्याचा हिस्सा आहे, उद्या विश्वास करणं आरती सुरू होईल आणि खाली रामाकडे आरती सोपतील. काय रे बरं का नाही?
होय.
हा
बरोबर आहे ना? रामाला विचारून घ्या आधी.
अरे कसं सांगले तुझं वाकडा आहे रे? हा
आता काय आहे,
आता काय म्हणजे
जा इशे काढलेलं का ते ह्याचं टिंबरू हायच पुढं.
आता मी काय सांगितलं?
काय सांगितलं
रामाला विचारा म्हणून एवढंच बोलला ना.
एवढं बोला म्हणजे काय गरज आहे बद्दल विचारायचं.
अरे काय गरज आहे मग? तुम्ही आज वाजले किती बघा, किती वाजले?
अकरा वाजले जवळ.
अकरा वाजता तुम्ही विश्वासकडे शेवटला आरतीला आला.
होय
उद्या तसंच रामाकडे तुम्ही अकरा वाजता आरतीला जाणार.
होय.
त्याची बायका पोरं ओटीवर झोपलेली असतात. आरती कोणाला करायच्या? बायका पोरांना करायची गणपतीला करायच्या?
हा बरोबर आहे तात्या.
हा हा विषय बरोबर आहे. त्या म्हणतो होता हा दोन चार वर्ष विषय वाडीत घोलतोय पण कोण बोलत नाही आहे.
काय झालं?
आता मला सांग, आज विश्वासकडे उशीर झाला
हा विषय किती दिवस झाले
होय होय होय
बरोबर, एक दिवस उशिराकडे एक दिवस रामाकडे उशीर होणार सगळ्या गावाला माहिती आहे, बरोबर की नाही?
होय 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 होय
विश्वासी म्हातारे आज तिथं गुडघं सुधलं तरी सगळी चाय पाणी पोरांना देते.
देते होय
आता वरनं आरती काल खाली करत करत जायपर्यंत संध्याकाळला सुरुवात केली की अकरा वाजताच रा रामाकडे पण रामाच्या बायकोला कळाय नको, ही गणपतीच्या पुढ्यात उतानी झोपलेली, दोन पोरा घेतलेली.
वाचतात होय होय होय. काय झालं?
अगं आरती गणपतीला करायच्या का रामाच्या बायकोला करायच्या?
अरे का काय हसता तुम्ही पण?
हसता म्हणजे अरे हा आहे विषय तसाच.
काय हाय अहो त्याची ती लहान दोन पोरा हो, ती काय जिथे झोपली तिथे झोपली, त्यांना कोण उठवील?
अरे पण आम्ही पोरांचं भटलेलं काय,
नाहीच मग
आम्ही पोरांबद्दल बोललेलंच नाही आहे.
पोरा लहान आम्हाला पण कळतात, आम्हाला पण पोरा आहेत, लक्षात ठेव.
हा मग
तू उगाच हा पोरांचा सांगू नको. ती रामाची बायको लहान नाही हो, तिला दोन पोरा झाली पण तिला कलाय नको काय पोरा झोपतील तिथं आपण झोपायचा, आपण झोपणार तिथं पोरा झोपतात. आज झोपता येत नाही तिला.
अरे बा पण काय असं काय म्हणतो, काय काय असं काय झोपली तिथे झोपली, त्याला काय करणार? हा
तात्या असं बरोबर दिसत नाही हो, उतानी पडलेली आम्ही अर्था कसं तात्या दिसतात. एक तर काय ते म्हैस गावत नाही म्हणून वाटवलो फिरत असतो घरा वाटला.
अरे अरे बा पण जिथं म्हैस तिथं रेडकू.
रामाला म्हणे रेडका आदमान म्हैस पण आज जाय.
काय मेलो. ए
अरे काय मेलं म्हणजे ताते पाडवी पडवीत ना आरती करून मागं फिरायला लागतं मला सांग.
मग
ए रामा, ए रामभाऊ, रामभाऊ
काय?
रामाच नाही आहे.
अरे सगळ्यांना माहिती आहे रामा येतच नाही काय तसं.
रामा नाही आहे ना मग, रामा पहिल्यापासूनच नाही आहे.
मग म्हणजे
रामा पहिल्या दोन घरात तेवढाच मला उमांगलेला आहे.
होय रे.
तिथपासून रामा मला काही दिसलेला नाही आणि माझ्याकडे नाही नव्हता.
बाकी बाकी कोणाकडे नाही आलेला आता? काय रे?
तुझ्याकडे तरी काय होता?
अरे रामा कुठं कोणाला दिसलाय काय?
कोणच्याकडेच नाही आहे.
उगं कशाला इशे करता? सगळ्या सगळ्यांना माहिती आहे रामा येत नाही कोणाकडे आहे काय.
विषय काय म्हणजे? अरे मग विचारायला नको रामा का नाही येत ना?
अरे बा ता नाही ना उगा तिच्यासाठी तुम्ही कशा इथं करवत तावाय.
तुला काय म्हणतात ता मुद्दा काय आहे तर त्या पहिल्या दोन घरात होता,
मग होता ना होय, कोणाच्याकडे तरी होता का नाही असा ना मग
तुमच्याकडे नव्हे. पहिली दोन घरं माहिती आहेत तुम्हाला कोणाची आहे ती?
कोणाचे आहे?
एक त्याचं नाही पुढचं तुझं.
होय.
म्हणजे त्याच्या घरात होता आणि तुझ्या घरात होता.
अरे मग त्याचं काम असेल काय तर निघालं
म्हणजे
म्हणजे
म्हणून काय.
आमच्याकडे निघाला त्याचं काम निघालं, तुझीकडं
अरे
म्हणजे आम्हाला काम आहे, आम्ही रिकाम ठेवलं म्हणून फिरता वाय पुढे कशाला बसता?
तू पुढे येतो.
अरे रिकाम ठेवल्याचा काय संबंध आहे?
अरे तू मला सांग, ही पोरा सगळ्या घरा घेत फिरतात, आरतीला फिरतात, काय खुली म्हणून फिरतात आहेत?
अरे तसा विषय नव.
त्यांना काम आहे काय?
हा तसाही सण जर त्याच्याकडे आम्ही जायला हवं तर त्यानं आमच्याकडे यायला हवं.
हवंच
हा लक्षात घे.
अरे वय वय पण त्याची अडचण जरा वाईट वेगळी आहे.
अरे मग आम्हाला अडचण नाही काय? आम्ही आमच्या
तू पुढंच ये,
तू असं भानगडीचा इशा आले की नाही का मांगडीकडे बोलतोस?
तुला मी मागणं पाठिंबा देत आहे.
हा होय. हा बघ पाठिंबा आला मोठा. नाही मी येले शिंगे. अरे आगार पडेल पाठिंबा. लगेच जो नाहीसा करून पल्ला कुठला.
अरे भानगडी करू नका, मी येतो.
बाय व्यवस्थित बस इथं. अरे हे बघ हे तुम्हाला ठाव आहे की नाही त्याची अडचण काय आहे ती?
अरे पण ह्या बाकीच्या पोरांना कामा नाही काय, अडचणी नाही काय मला सांग.
अरे असा विषय नव्हे, त्या ती व्हाय पन्नात म्हैस आणला दुडियांकडे ती जाव्याला उभी राहते होय. हा
काय काय म्हणालास तू?
अरे म्हैस आणला नाही काय त्या गुदस्ता दुडियांकडनं पन्याल्यात त्यान आणला त्याच त्याचा.
म्हैस कुणी आणला? दावं कोणाचं, वाडा कोणाचा? मग आम्हाला चालत कशाला?
नाही ते काय?
आमची गुरं आम्ही चार चार दिवस आठ आठ दिवस बांधून ठेवतो ना.
अरे बांधून ठेवतो ना आम्ही.
मी जवळजवळ आठ दिवस गुरांना हात लावलेला नाही.
अरे बा पण तुमची जुनवाट गुरु आहे
नाही तर काय?
जुनवाट विनवाट काय सांगतोस?
अरे कसले काय जुनवाट गुरा?
आम्ही गणपतीत सगळं हा आमचा
काय ना.
आणि ह्या
बंद करून सगळ्याकडे जायचं, त्यांना आमच्याकडे यायचं नाही काय? बोल ना तू.
अरे हा पोर परवा त्याच्याकडे दूध मागायला गेला तर नाही म्हणून सांगितलं त्यानं.
डोल्याला लावायला नाही आंदुर्ली झाली ती.
अरे वय म्हैसच दाव्याला नाही आली तर दूध खैली करण्याची आहे.
मग आणली कशा म्हैस?
अरे होय ता शोधतोय ता.
दाव्याला म्हैस येत नाही, मग आपण म्हैस सोडायची नाही.
अरे अरे
आम्ही आठ दिवस बांधून ठेवतो ना गुरा.
बघ आज आठ दिवसात पेढा संपला, एवढा आमचा हाल झालेला आहे. पण आम्ही काय विचार केलेला, आपण सगळ्यांनी जायला हवं एकमेकाकडं.
होय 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 असू दे. हे बघ आता राम आहे काय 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 सांगाय?
तू काय सांगत काल काय सांगत? खालच्या वाडी आणि वरच्या वाडी,
हा
सांगतलास की नाही पाठिंबा?
खालच्या वाडी आणि वरच्या वाडी एकत्र आरती करायच्या, सगळ्यांनी एकामेकांकडे जायचं.
मग बरोबर होय.
मग ही रामाची नाटकं काय झाली?
नाटका चाललेली काय आहे तेवढी सांग.
आणि ही यंदाची नाहीत, गेल्या वर्षीपासूनची आहेत.
बरं पाच सहा वर्षातली आहे रे जवळजवळ सगळ्या.
अरे होय तात्या, त्या गेल्या चार वर्षात आहे ना माझ्याकडे दोनदा आलेला आहे फक्त.
हा
बघत आरतीच्या टायमाला आता कोणाकडे येत नाही. आम्ही उद्या तिच्याकडे जाणार नाही, आम्ही त्याचं गडी नव्हे.
नाही तर काय,
हा
उद्या उद्यापासून त्या पोरांकडे जर आरतीला आला नाही तर पोरा सुद्धा उद्यापासून त्याच्याकडे कोण सुद्धा आरतीला जाणार नाही.
जाणारच नाही, जाणार नाही.
चला चला विषय संपवून टाका, जायचं नाही, नको जायचा जायचा नाही.
होय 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 हे बघ हे बघ ए ए बघ आता राम
चला हो चला विषय.
अरे ए काय जायच्यात नाही जायच्यात नाही काय सगळ्या भानगडीत लावायचा काय तुझा इशारा आहे काय? हा अरे चार दिवस आरतीचं त्या दिवशी त्या निमित्तानं सगळ्यांनी एकामेकाकडे जायचं ना, तर काय वर्षा वर्षा तोंड तरी बघता काय रे मी एकामेकाचे? हा काय सगळे चालतं?
सगळं बरोबर चालतं. हा
हे बघ आता देव घराशी आले, कुणी पण देवाच्या सामने भानगडी करायच्या ना, सगळ्यांनी सगळ्यांकडे जायचं. आता रामाना आहे की नाही उगा त्याचा इसे घेऊ नका. आपण गणपती पाण्यात गेले का ह्याच्यावर मिटिंग घेऊया आणि इसे काय मोकला करूया.
अरे तात्या आम्ही भानगडी करताव काय?
नाही तर हा इसे कोणी काढला ना आता?
अरे
अरे मग रामा येता विचाराय नको.
अरे विचारायचं म्हणजे कसं विचारणं पण बरोबर धरण्यान काढला विषय तुम्ही.
तू लक्षात घे जरा, मागे येतो. तू काय म्हणालास आता?
अरे तुला तरी काय म्हणा काय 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 म्हातारा झाला तुला करायला नको, ह्या पोरांच्या नादाला काय लागतो साहेब तू?
नाही फक्त काय म्हणाला तर
हा अरे बावा देव घराशी आले त्याच्या सामने भानगडी बऱ्याच दिसतात काही. हा आता हे बघ ऐक,
आजपर्यंत भानगडी कधी झाली ना देवासमोर?
अरे अरे मग तच आता सुधरा हवं ना, सगळे लोक खुलं म्हणायला लागले तुम्हाला आम्हाला.
त्याला विचार, मला काय विचारतो?
आम्हाला नव्हे, तुझ्या माणसाला.
मग काय तुझ्या मग?
ता तुझीकडे शेण काढायला सकाळी येतो म्हणून सगळं चाललेलं आहे.
अरे तसा इसे,
हा सांगू नको तू, सकाळी कांदे सोलीत असतो तुझं. ता
अरे तसा इसे नव्हे. हे बघ ता आता आहे काय मला सांग. त्याची मुलं उगाच इसे वाढवू नका. गणपती पाण्यात गेले का आपण ह्याच्यावर मिटिंग घेऊया आणि इसे काय मोकला करूया.
जमणार ना,
अजिबात जमणार नाही.
नको नको तात्या नको.
का का
जमणार. गण हा गणपती पाण्यात जायच्या टायमाला तुला होतं काय तर मला माहिती आहे सगळं.
आणि हा म्हणूच नको तू.
काय?
हा गणपतीच्या पाण्यात जायच्या टायमाला घरातलं सगळी माणसं गणपती घेऊन असतात, सगळ्या बायका गौरी घेईन आणि चाकरमानी सगळ्या बॅगा घेईन.
हा हा हा
गणपती पाण्यात गेले की नदीवरच चाकरमानी गाडीत नाही तर एसटीत बसतात कशात तरी आणि निघून जातात. वर्षभर विषय आम्ही चोलीत राहता इथे.
असं मागचं किती विषय सोडवलं तुम्ही आतापर्यंत? पुढे कशाला बसिता?
होय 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 ठीक आहे. आता ह्या वर्षी आपण काम करूया, आपण तिथंच वलिदेवर मिटिंग घ्यायची, मगच विसर्जन करायचं, कळलं? त्याच्या बस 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 तिथंच विसर्जन नंतर करायचं आणि मगच जायचं,
नदीवर वाल्या कपड्यावर मीटिंग व्हायला हवी. हा
चला आम्ही रामाचा विषयच आता घेणार नाही.
कळलं? पण आता चार दिवस कोणी भानगडीत पैसे काढू नका.
तू काय तर बघून टाक उगाच करते.
हा बस, आज लवकर आरती उरकले, लवकर घरात जा आणि झोपूया. चला बरी, चला चला.
ए खाली बस. मेन विषय पैसे पैसे विचार.
तुम्हाला पण रामाचं काही कळत नाही काय?
पैशाचं अरे आपल्या गावकीचं पैसे
कसला वैशाचा विषय काढेल पण
अख्खी गावकी आता काय भानगड होईल ना ते आता होईल.
मी मी
रामाच्या बायकोला तुम्हाला सांगता येत नाही रे?
मी विषय काढल्यावर तुम्ही मागणं पलायचं नाही ह्याला.
अरे मांग हाव आम्ही.
मांग हाव ना, मागच्या वेळी पळून गेलो फाटला होऊन, दोन वेळा तोंडावर पडला मी.
अरे पण आपलं पैसे खयता, अरे पण आपलं पैसे खयता आपल्याला विचारायला नको काय?
तर रामाला सांगा तुम्ही.
भजनाने आरती रात्री डोळे करून केलेली ना,
अच्छा पण तो रोज
अरे सग सगळी पोरा पण आहेत आता.
मग त्याचा पैसा आहे काय? काय भानगड होईल ते आताच होईल. गावकी सगळी गावकी आता विचार आमचं गावकी सगळी आहे,
ए काय होतंय कसं काय तुमचं?
हा
काय होईल तर सोक्ष आता होऊन जाऊ दे.
होय सगळी पोरा पण आहेत.
विषय काय
अरे करून आलेला ना.
<laughs>
ना पुढे जा विचार.
तू विचारतो
तो शाना जाणतायस ना.
दोन वर्षापूर्वी करोना आलेला, मी सांगताय तेवढं आहे, पोराने विषय दिली नाही.
सगळीकडे झालेला होता. हं काय
दोन वर्षापूर्वी करोना आलेला तेव्हा सरकारने काय सांगितलं नव्हतं, सुशिक्षित अंतर ठेवायचं का, तर करोना पसरात होता सगळीकडे.
सुशिक्षित नंतर ठेवायचं. हो असं
पण आपल्या गावात तेवढा करोना काय पसरलेला नव्हता.
हा विषय काढला ना कुणी? हा
त्यानं काढला नाही.
तुला अजून हौस आहे पोरांच्या नादाला लागायची?
पोराच्या नादाला म्हणजे जलत जलत त्याला कळत.
कसल्या झालं त्याचं कसं?
ऐक तू बघ,
अरे मला अनुभव आहे, ह्या पोरांच्या भानगडीत तू पडू नको. अजून पण विचार कर विषय मांडायच्या अगोदर.
मला काय फरक पडत नाही.
मग जा मर तिकडे. काय आता काढ, काय म्हणतो काय
तर म्हणतात पोरा की करो करोना काळात आपल्या वाडीत काय ठरवलं आणि आपल्या वाडीत काय करोनाचा बाधिकार नाही,
तुला झेपतात काय?
वाच कमी होता केली.
आपण चोरून चोरून आरती करूया. तेव्हा ठरलेलं आपण पण होतो ना सगळे.
होय होय केलेली आपण आरत्या.
हा, तेव्हा आपण दरवर्षीप्रमाणे शंभर शंभर रुपये काढायचं ठरलं,
होय
काढलेला आहेत.
बरोबर का?
वाडीला आज जाता का म्हणून.
तर वाडीला जाता का नाही म्हणून पैसे कुठं आहे
होय.
अगदी बरोबर. तू बोलतोस कशा ना?
म्हणलं हे माझा प्रश्न आहे आणि उत्तर आहे, पैसे कुठं आहे?
अगदी बरोबर. उत्तर त्याच्याकडे नाही.
अरे पैसे कुठे आहेत म्हणजे काय, तर रामाकडे सगळ्यांचं वहीत लिहून ठेवलेलं आहे कोणाचं किती.
अरे मागच्या चार वर्षाचं माझ्याकडे पण लिहिलेलं आहे.
अरे पण हा तर देल काय, गाव सोडून गेला का वाडी सोडून?
तुम्ही पण काय वाडी सोडून गेला होता काय?
अरे पण त्या रोज दिसतो ना काय काय.
माझ्याकडे मागून घेतला ना तुम्ही?
अरे होय आजचं उद्या देल काय?
पुढे कशाला पासिता? माझ्याकडे मागून घेतला ना, मी काय पळून गेला होता काय?
अरे होय, अरे होय, पण आजचं उद्या देल काय, पळून गेलाय काय तो?
अरे कसलं काय?
पलून हा तू उगाच विषयाला ह करू नकोस.
नाही तर काय
पलून बिलून गावात आजपर्यंत कोणच गेला ना म्हणाला कितीतरी.
मग?
तुला सांगताय जा माणूस वाडीची वर्गणी देत नाही, पुंजीची वर्गणी देत नाही, परवा गोंदाची पालखीची वर्गणी दिलेली नाही, त्याच्याकडे तुम्ही वाडीचा हिशोब द्याला.
अरे बा तो जुन्या जाणता माणूस आहे म्हणून त्याच्याकडे दिलेला आहे.
अरे कसला काय जुन्या मला जाणता माणूस, पैशाचा इशा आला की तर नाहीसा उठतो तिथनं.
बरं असू दे, हा रामाच्या बाबतीतला विषय आहे की नाही, उगाच आता त्याच्यावर रात्र काढू नका. हा सगळे जे काय रामाचा विषय आहे तर आपण गणपती पाण्यात गेले का मिटिंग घ्या वले त्यावर, आणि तिथंच काय त्या विषय मोकला करू. आता लवकर आरती बस बस आता
तू म्हणतोस म्हणून ह्या वेळीला थांबताव आहे, नाही तर आजपर्यंत कुठचा पण विषय तडीस गेलेला नाही आहे.
बघ दिवस उगाच देवाच्या सामने भानगडी बरोबर नव्हे, आलं काय? त्यामुळे आज लवकर आरती उरकले आहेत, लवकर घरात जाऊन झोपूया.
चला विषय मिटण्यातला नाही आहे, चला
चला चला.
अरे तात्या,
उगाच भानगडी कशा
हा
अरे प्रत्येक वेळेस
अरे पहिला दिवस आणि घराशी काही पालतावाय.
काय रे बा असंच?
अरे वाईट आमच्याकडे भजन करूया असं नो फुगो सांगतो.
हा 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 भाऊ सांगतोय ते.
जरा पोह्यात चार कांदा टाकाय सांग रे.
होय, कांदा महाग झाले.
भजन करायचं काय पण?
हा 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 करूया करूया वाय
हा
बसा.
जरा करूया असं.
अगे ए!
हा
अरे आईला हाक मारली.
आहे आई मी
अगे आहे कांदा फो कर घे,
मी म्हटलं तो आणून ठेवला.
म्हटलं आलता मला.
नकावडी काय पण कर.
असू दे, चाली चाली एक बारी करूया, दोन अभंग म्हणेन निघूया. चला.
आता कुकारी नको, बाहेर भाजनाला ये.
अरे ना हा कोणतरी इकडे पुकारतो. अरे हु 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 कोण करतो?
अरे मी तर मी तू तात्या गावकार.
अरे मी म्हणजे कोण? अरे मरतोय तसं मी तात्यावर करता सगळ्यांना टावा.
अरे हा तू कोण वराडणार?
गुलामा तू कोण आहेस?
अरे मी राम भाऊ.
आ बघ रामभाऊ
ये इकडे ये, तुझ्या मुलं अर्धा तास फुकट गेली इथं बाकावकी घेऊन.
अरे हे हे पुढे हे जनावर जनावर.
काय आहे का जनावर आहे?
जनावर आहे.
ए, काटे काटे.
अरे.